प्रसाद आईस्क्रीम अँड डेअरी प्रॉडक्ट्सचे प्रोप्रायटर श्रीयुत भगवान माधवराव गायकवाड.
शुद्धतेच्या शोधात सुरू झालेला एक प्रवास आणि त्याला लाभलेला प्रामाणिक दृष्टिकोन, जिद्द आणि अथक मेहनत. रहिमतपूरच्या नहरवाडीचे सुपुत्र भगवान माधवराव गायकवाड आज प्रसाद डेअरी अँड आईस्क्रीमच्या माध्यमातून संपूर्ण परिसरात दर्जेदार दुग्धजन्य उत्पादने पोहोचवतायत.
दोन दशकांच्या कार्यकाळात त्यांनी डेअरी प्लांट उभा करत शेकडो लोकांना रोजगार दिला आणि समाजात त्यांना मानाचं स्थान मिळवून दिलंय. बासुंदी, श्रीखंड, तूप, दही, पनीर यांची शुद्धता हीच त्यांच्या व्यवसायाची खरी ओळख बनली आहे.
कष्ट, गुणवत्ता आणि सामाजिक बांधिलकीचं प्रतीक प्रभात उद्योगभूषण पुरस्काराने सन्मानित भगवान माधवराव गायकवाड.
प्रत्येक उद्योजकाचं काही ना काही वेगळेपण दिसतंय. या ठिकाणी सर्व कुटुंबीय या ठिकाणी पुरस्कार स्वीकारण्यासाठी आलेले आहेत. गृहलक्ष्मींचा सुद्धा या निमित्ताने या ठिकाणी <clears throat> सन्मान केला जातोय. अशी वेगवेगळी वैशिष्ट्य, वैविध्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. सर्व पुरस्कार.